नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात तिसरा T20 सामना होबार्टच्या मैदानावर खेळवला जाणार आहे. तर सामना किती वाजता सुरू होणार आणि कशी असणार भारताची प्लेइंग 11, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. तर मित्रांनो, दुसऱ्या सामन्यात भारताचा कांगारूंनी सहज पराभव केल्यानंतर सर्वच बाजूंनी भारतीय प्लेइंग 11 प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे, कारण सध्या खेळत असलेली प्लेइंग 11 समतोल राखणारी नाही. एकदिवसीय मालिका गमावल्यानंतर आता T20 मालिकाही गमावण्याची नामुष्की भारतीय संघावर येऊ शकते. आता टीम इंडियाला मालिका जिंकायची असल्यास उर्वरित तीनही सामने जिंकणे गरजेचे आहे. यासाठी भारताला मजबूत आणि समतोल राखणारी प्लेइंग 11 मैदानावर उतरावी लागणार आहे. दुसऱ्या सामन्यातील दोन खेळाडूंच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शुभमन गिलची कामगिरी ढासळली आहे, तर हर्षित राणाची देखील जागा धोक्यात आहे, कारण तो नंबर 1चा गोलंदाज अर्शदीप सिंगच्या ऐवजी संघात खेळतो आहे. यामुळेच या दोन खेळाडूंना प्लेइंग 11 मधून बाहेरचा रस्ता दाखवला जाऊ शकतो. मीडिया रिपोर्टनुसार अशी असेल भारताची तिसऱ्या T20ची प्लेइंग 11: अभिषेक शर्मा, यशस्वी जयस्वाल, सूर्यकुमार यादव कर्णधार, तिलक वर्मा, संजू सॅमसन विकेटकीपर, अक्षर पटेल, शिवम दुबे, कुलदीप यादव, वरुण चक्रवर्ती, अर्शदीप सिंग आणि जसप्रीत बुमराह. मित्रांनो, आजचा सामना होबार्टच्या मैदानावर दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी सुरू होईल. भारत ऑस्ट्रेलिया तिसरा सामना कोण जिंकेल आणि कशी असेल भारताची प्लेइंग 11? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.